नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासाला आपण पेट्रोल इंजिन आणि डिझेल इंजिनची कार्यपद्धती याविषयी माहिती पाहत आहोत. पेट्रोल आणि डिझेल इंजिनची कार्यपद्धती पाहिल्यानंतर आपण या दोन इंजिनमधील फरक काय आहे याची आपण माहिती पाहणार आहोत. म्हणजे SI engine, SI engine म्हणजे स्पार्क इग्निशन इंजिन, त्यालाच आपण पेट्रोल इंजिन म्हणतो, व CI engine म्हणजे कॉम्प्रेशन इग्निशन इंजिन, त्याला आपण डिझेल इंजिन असं म्हणतो. तर SI व CI इंजिनमधील फरक म्हणजे पेट्रोल इंजिन आणि डिझेल इंजिनमधील फरक काय आहे त्याच्याबद्दलची आपण माहिती या लेसनमध्ये पाहणार आहोत. फरक पाहताना सुरुवातीला पेट्रोल इंजिनमध्ये सक्शन स्ट्रोकमध्ये पेट्रोल व हवा यांचे मिश्रण आत ओढून ते दाबले जाते. या उलट डिझेल इंजिनमध्ये सक्शन स्ट्रोकमध्ये फक्त हवा आत ओढून ती दाबली जाते. मुख्यतः पेट्रोल आणि डिझेल इंजिनमध्ये हा फरक आहे. दुसरा फरक आहे, पेट्रोल इंजिनमध्ये दाबलेल्या हवा व पेट्रोलच्या मिश्रणात स्पार्कप्लगच्या साह्याने ठिणगी पाडून मिश्रणाचा स्फोट घडवून आणला जातो. तर डिझेलमध्ये तापलेल्या तप्त हवेत इंजेक्टर नॉझलद्वारे डिझेलचा फवारा करून डिझेलचा स्फोट घडवून आणला जातो. तिसरा फरक आहे, पेट्रोल इंजिनमध्ये स्पार्कप्लग असते तर डिझेल इंजिनमध्ये इंजेक्टर नॉझल असतो. पुढील फरक आहे, पेट्रोल इंजिनचा कॉम्प्रेशन रेशो म्हणजे दाब गुणोत्तर हे 6:1 ते 8:1 पर्यंत असते. तर या उलट डिझेल इंजिनचा कॉम्प्रेशन रेशो हा 16:1 ते 22:1 पर्यंत असतो. पुढील फरक आहे की पेट्रोल इंजिन हे कॉन्स्टंट व्हॉल्यूम सायकलवर चालते, या उलट डिझेल इंजिन हे कॉन्स्टंट प्रेशर सायकल वर चालते. पुढचा फरक आहे, पेट्रोल इंजिन हे वजनाने हलके असते तर डिझेल इंजिन हे वजनाने जड असते. त्याचप्रमाणे पेट्रोल इंजिनची औष्णिक कार्यक्षमता, त्याला इंग्रजीमध्ये थर्मल एफिशियन्सी म्हणतात, ती कमी असते. या उलट डिझेल इंजिनची औष्णिक कार्यक्षमता ही जास्त असते.
पुढचा फरक आहे, पेट्रोल इंजिनचे कार्य हळुवार चालते आणि त्यामुळे व्हायब्रेशन म्हणजे कंपने कमी निर्माण होतात. या उलट डिझेल इंजिनचे कार्य हे धडधडत चालते आणि त्यामुळं व्हायब्रेशन किंवा कंपने हे थोडे जास्त असतात. <clears throat> पेट्रोल इंजिनची देखभालची आवश्यकता असते. डिझेल इंजिनला फारशी देखभालाची विशेष आवश्यकता नसते. त्यानंतर पुढचा फरक आहे तो म्हणजे पेट्रोल इंजिन हे आर्थिकदृष्ट्या स्वस्त जरी असले तरी व्यापारी दृष्ट्या थोडे तोट्याचे आहे, कारण डिझेलपेक्षा पेट्रोलची किंमत कशी असते? जास्त असते. या उलट डिझेल इंजिनची सुरुवातीची किंमत जरी जास्त असली तरी ते व्यापारी दृष्ट्या काय असते? फायद्याचे असते. पुढचा फरक आहे, पेट्रोल इंजिनचे कार्य होत असताना इंजिन सिलेंडरमध्ये कमी प्रमाणात कार्बन किंवा काजळी ही निर्माण होत असते. या उलट डिझेल इंजिनचे कार्य होत असताना इंजिन सिलेंडरमध्ये जास्त प्रमाणामध्ये कार्बन निर्माण होत असतो. त्यानंतर पुढचा फरक आहे तो म्हणजे पेट्रोल इंजिनच्या दोन भागामध्ये वर्किंग क्लिअरन्स, वर्किंग क्लिअरन्स म्हणजे काय, तर दोन भागामध्ये असणारी गॅप. तर पेट्रोल इंजिनच्या दोन भागामध्ये वर्किंग क्लिअरन्स कमी ठेवावा लागतो व भागांचे कार्य होत असताना त्यामुळं आवाज कमी होतो. या उलट डिझेल इंजिनच्या दोन भागामध्ये वर्किंग क्लिअरन्स जास्त ठेवावा लागतो व त्यामुळं त्या भागांचे कार्य होत असताना आवाज जास्त होत असतो. त्यानंतर या लेसनमधला जो पुढचा भाग आहे तो म्हणजे टू स्ट्रोक आणि फोर स्ट्रोक इंजिनमधील फरक. आपण या लेसनमध्ये सुरुवातीला टू स्ट्रोक इंजिनची कार्यपद्धती पाहिलेली आहे आणि फोर स्ट्रोक इंजिनची सुद्धा कार्यपद्धती पाहिलेली आहे. आणि त्यानंतर आपण या दोन इंजिनमधला काय फरक आहे त्याची माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला टू स्ट्रोक इंजिन आणि फोर स्ट्रोक इंजिनमध्ये काय फरक आहे, तर टू स्ट्रोक इंजिनमध्ये क्रँकशाफ्टच्या एका फेऱ्यामध्ये एक पॉवर स्ट्रोक मिळतो. या उलट फोर स्ट्रोक इंजिनमध्ये क्रँकशाफ्टच्या दोन फेऱ्यामध्ये एक पॉवर स्ट्रोक मिळतो. त्याचप्रमाणे पुढचा फरक आहे तो म्हणजे टू स्ट्रोक इंजिनमध्ये सक्शन व एक्झॉस्ट स्ट्रोक एकाच वेळी होत असल्याने ब्रिदिंग लॉसेस होतात किंवा एक्झॉस्ट गॅसेस काही प्रमाणामध्ये शिल्लक राहिल्याने पॉवर स्ट्रोक परिणामकारक होत नाही आणि त्यामुळं आउटपुट कमी मिळते. याउलट फोर स्ट्रोक पेट्रोल इंजिनमध्ये किंवा फोर स्ट्रोक इंजिनमध्ये सक्शन स्ट्रोक व एक्झॉस्ट स्ट्रोक स्वतंत्र व परिणामकारक होत असल्याने ब्रिदिंग लॉसेस होत नाहीत आणि त्यामुळं त्या इंजिनपासून आपल्याला जास्त आउटपुट मिळते. टू स्ट्रोक इंजिनमध्ये एक्झॉस्ट वायूबरोबर काही इंधन वाया जाते आणि त्यामुळं इंधन खपत जास्त होते. या उलट फोर स्ट्रोक इंजिनमध्ये सक्शन स्ट्रोकमध्ये आलेले संपूर्ण इंधन पॉवर स्ट्रोकमध्ये जळाल्याने इंधन खपत कमी होते किंवा इंधन कमी प्रमाणामध्ये लागते. पुढचा फरक आहे तो म्हणजे टू स्ट्रोक इंजिन हे जनरली एअर कूल्ड इंजिन असते. आता एअर कूल्ड म्हणजे काय? तर ज्या इंजिनचं तापमान हवेच्या साह्याने कमी केलं जातं त्याला आपण एअर कूल्ड इंजिन असं म्हणतो. तर टू स्ट्रोक इंजिन हे शक्यतो एअर कूल्ड इंजिन असतं आणि फोर स्ट्रोक इंजिन हे एअर कूल्डही असू शकतं आणि वॉटर कूल्डही असू शकतं. वॉटर कूल्ड म्हणजे ज्या इंजिनचं तापमान पाण्याच्या साह्यानं कमी केलं जातं त्याला आपण वॉटर कूल्ड इंजिन असं म्हणतो. तर फोर स्ट्रोक इंजिन हे एअर कूल्डही असू शकतं की आणि वॉटर कूल्डही असू शकतं. त्यानंतर पुढचा फरक आहे तो म्हणजे टू स्ट्रोक इंजिनमध्ये स्वतंत्र लुब्रिकेशनची आवश्यकता नसून पेट्रोलमध्येच ऑइल टाकून इंजिनच्या फिरणाऱ्या भागांना लुब्रिकेशन केले जाते. याउलट फोर स्ट्रोक इंजिनमध्ये इंजिनच्या फिरणाऱ्या भागांसाठी स्वतंत्र लुब्रिकेशन सिस्टीमची व्यवस्था केलेली असते. पुढील फरक, टू स्ट्रोक इंजिनमध्ये वॉल्व ऐवजी पोर्ट, पोर्ट म्हणजे छिद्रे, पोर्ट दिलेले असतात. आपण तीन पोर्ट बघितले होते, इनलेट पोर्ट, एक्झॉस्ट पोर्ट आणि ट्रान्सफर पोर्ट. तर अशा प्रकारे टू स्ट्रोक इंजिनमध्ये वॉल्व ऐवजी पोर्ट दिलेले असतात. या उलट फोर स्ट्रोक इंजिनमध्ये हे वॉल्व यंत्रणा असते.
त्यानंतर पुढचा फरक आहे तो म्हणजे टू स्ट्रोक इंजिनची डिझाईन सोपी असते, कारण त्या इंजिनला कमी पार्ट असतात. या उलट फोर स्ट्रोक इंजिनला पार्ट जास्त असल्याने त्या इंजिनचं डिझाईन काय असतं? थोडं किचकट असतं. पुढील फरक आहे तो म्हणजे टू स्ट्रोक इंजिनमध्ये इंजिन पार्टची संख्या कमी असून पार्ट वजनाने हलके असतात. या उलट फोर स्ट्रोक इंजिनच्या पार्टची संख्या ही जास्त असून पार्ट्स हे वजनाने जास्त असतात. त्यानंतर पुढचा फरक आहे तो म्हणजे टू स्ट्रोक इंजिनचे फिरणारे भाग कमी असल्याने घर्षण कमी प्रमाणात होऊन या इंजिनकडून यांत्रिक कार्यक्षमता आपल्याला जास्त मिळते. या उलट फोर स्ट्रोक इंजिनचे फिरणारे भाग हे जास्त असल्याने घर्षण जास्त प्रमाणात होऊन या इंजिनकडून यांत्रिक कार्यक्षमता कमी मिळते. पुढचा फरक आहे तो म्हणजे की टू स्ट्रोक इंजिनची क्रँकेस ही एअरटाईट असते. एअरटाईट म्हणजे हवाबंद. या उलट फोर स्ट्रोक इंजिनची क्रँकेस व्हेंटिलेशनची व्यवस्था केलेली असते. पुढचा फरक आहे तो म्हणजे टू स्ट्रोक इंजिनमध्ये क्रँकशाफ्टच्या प्रत्येक फेऱ्यास एक पॉवर स्ट्रोक मिळत असल्याने आयडल स्ट्रोक एकाच वेळी घडून येतात आणि त्यामुळं वजनदार फ्लायव्हीलची त्या ठिकाणी आवश्यकता नसते. या उलट फोर स्ट्रोक इंजिनमध्ये क्रँकशाफ्टच्या दोन फेऱ्यात एक पॉवर स्ट्रोक मिळत असल्याने आयडल स्ट्रोक घडवून आणण्यासाठी वजनदार फ्लायव्हीलची आवश्यकता असते. आता आयडल स्ट्रोक हा शब्द इथं आलेला आहे. आयडल स्ट्रोक म्हणजे काय? आयडल स्ट्रोक कोणचे? तर इंजिनमध्ये चार स्ट्रोक असतात, सक्शन, कॉम्प्रेशन, पॉवर आणि एक्झॉस्ट. आता या चार स्ट्रोकमध्ये फक्त पॉवर स्ट्रोकमध्येच शक्ती तयार होत असते आणि बाकीचे जे स्ट्रोक आहेत ते ती शक्ती तयार करण्यासाठी घडवून आणणारे ते स्ट्रोक आहेत. मग त्याच्यामध्ये सक्शन आहे, कॉम्प्रेशन आहे आणि शेवटचा एक्झॉस्ट स्ट्रोक आहे. हे आयडल स्ट्रोक्स. पुढचा फरक आहे टू स्ट्रोक इंजिनमध्ये टू स्ट्रोक इंजिन हे वजनाने हलके असते आणि कमी जागा व्यापते. या उलट फोर स्ट्रोक इंजिन हे वजनाने जड असते आणि जास्त जागा व्यापते.
त्यानंतर पुढचा फरक आहे तो म्हणजे टू स्ट्रोक इंजिनची अश्वशक्ती म्हणजे हॉर्स पॉवर कमी असते आणि त्या मानानं किंमतही त्याची कमी असते. याउलट फोर स्ट्रोक इंजिनची अश्वशक्ती जास्त असते आणि त्या मानानं किंमतही जास्त असते. तर अशा प्रकारे अजून एक शेवटचा पॉइंट राहिलेला आहे, तो म्हणजे टू स्ट्रोक इंजिनचे व्हायब्रेशन कमी असते. व्हायब्रेशन म्हणजे कंपने, कारण मुळातच टू स्ट्रोक इंजिनमध्ये फिरणाऱ्या पार्टची संख्या कमी असते, त्यामुळे साहजिक आहे त्याच्यामध्ये कमी प्रमाणात कंपने किंवा व्हायब्रेशन निर्माण होतात. याउलट फोर स्ट्रोक इंजिनमध्ये फिरणाऱ्या पार्टची संख्या जास्त असल्यामुळं ते इंजिन ज्यावेळी चालू होतं त्यावेळी त्याच्यामध्ये व्हायब्रेशन किंवा कंपने हे जास्त प्रमाणामध्ये घडून येत असतात. त्यानंतर या लेसनमधला आपण पुढचा भाग पाहणार आहे अत्यंत महत्त्वाचा, आणि तो म्हणजे मल्टी सिलेंडर इंजिनचे वर्गीकरण. आता मल्टी सिलेंडर इंजिन आपण कशाला म्हणायचं, तर ज्या इंजिनमध्ये एक किंवा दोन सिलेंडरपेक्षा जर सिलेंडरची संख्या जास्त असेल तर त्या इंजिनला आपण काय म्हणतो? Multi cylinder engine. तर अगोदर आपण मल्टी सिलेंडर इंजिनचं वर्गीकरण याविषयी माहिती पाहणार आहोत. तर इंजिनचा महत्त्वाचा भाग म्हणजे सिलेंडर आहे आणि या सिलेंडरच्या संख्येवरून व त्याच्या मांडणीवर इंजिनची शक्ती अवलंबून असते. तर मल्टी सिलेंडर इंजिनचे वर्गीकरण हे सिलेंडरच्या संख्येवरून आणि सिलेंडरच्या मांडणीवरून आपल्याला करता येतं. प्रथमतः आपण त्या मल्टी सिलेंडर इंजिनचं वर्गीकरण आपण संख्येवरून करू. ते म्हणजे समजा जर त्या इंजिनवर सिलेंडरची संख्या एक असेल तर आपण काय म्हणणार? Single cylinder engine. जर सिलेंडरची संख्या दोन असेल तर टू सिलेंडर इंजिन. सिलेंडरची संख्या जर तीन असेल तर थ्री सिलेंडर इंजिन, चार असेल तर फोर सिलेंडर इंजिन, सहा असेल तर सिक्स सिलेंडर इंजिन, आठ असेल तर एट सिलेंडर इंजिन. तर अशा प्रकारे त्या इंजिनवरती सिलेंडरची संख्या किती आहे त्याच्यावरून आपल्याला त्या मल्टी सिलेंडर इंजिनचं वर्गीकरण त्या ठिकाणी संख्येवरून करता येतं. त्यानंतर आता सिलेंडरच्या मांडणीवरून, आता सिलेंडरच्या मांडणीवरून, म्हणजे त्या इंजिनवरती सिलेंडर्स कशा प्रकारे दिलेले आहेत त्याच्यावरून सुद्धा आपल्याला त्या मल्टी सिलेंडर इंजिनचं वर्गीकरण करता येतं. त्याच्यामध्ये पहिलं की इनलाईन मल्टी सिलेंडर इंजिन. आता इनलाईन म्हणजे काय? जर त्या इंजिनवर सिलेंडर हे एका रेषेमध्ये दिलेले असतील, म्हणजे असे, तर त्याला काय म्हणायचं? Inline cylinder engine. हे एका रेषेमध्ये दिसतंय, लक्षात येतंय? हा कॅमशाफ्ट आहे, तो एका एका रेषेमध्ये आहे. त्याचप्रमाणे त्या सिलेंडरमध्ये हे पिस्टन बसतात, ते सुद्धा कसे आहेत? असे एका रेषेमध्ये सिलेंडर्स दिलेले आहेत. तर त्या प्रकारच्या इंजिनला काय म्हणतात आपण? Inline multi cylinder engine. आता दुसरं जे आहे, मल्टी सिलेंडरचं वर्गीकरण आपल्याला अशा प्रकारे करता येईल. तर आता आपण इनलाईन पाहिलं, तर यामध्ये सिलेंडर ब्लॉकच्या आत एका रेषेत एकाला लागून एक अशा उभ्या सिलेंडरची मांडणी केलेली असते. त्यानंतर सिलेंडरच्या मांडणीवरून सिलेंडरचं वर्गीकरण आपल्याला करता येतं, ते म्हणजे V type multi cylinder engine. आता आकृतीमध्ये तुम्हाला सिलेंडर दिसतंय, पण ते कसंही व्ही टाईप आहे. येतंय लक्षात? इंग्रजी व्ही अक्षर. तर यामध्ये सिलेंडर ब्लॉकच्या आत सिलेंडरची अशा प्रकारे व्ही आकारामध्ये मांडणी केलेली असते. याचा आकार साधारणपणे हा जो अँगल आहे हा साधारणपणे 45 डिग्री किंवा 60 डिग्री किंवा 75 डिग्री किंवा 90 डिग्री एवढा अँगल ह्या दोन सिलेंडरच्या मध्ये त्या ठिकाणी असतो. तसेच एका क्रँकपिनवरती दोन पिस्टनचे कनेक्टिंग रॉड त्या ठिकाणी बसवलेले असतात. पहा, या पिस्टनचा हा कनेक्टिंग रॉड आणि या पिस्टनचा हा कनेक्टिंग रॉड एकाच क्रँकपिनवरती काय केलेले, बसवलेले आहेत. तर या प्रकारच्या इंजिनला म्हणायचं व्ही टाईप इंजिन. त्यानंतर opposed type multi cylinder engine. आता अपोज्ड, अपोजचा मराठीमध्ये अर्थ काय? एकमेकाच्या विरुद्ध. आता आकृतीमध्ये तुम्हाला सिलेंडर दिसतंय, परंतु याच्यामध्ये सिलेंडर ब्लॉकच्या आत सिलेंडर आडवे एकमेकासमोर असे मांडलेले असतात. पहा, एकमेकाच्या विरुद्ध बाजूला. आता इथं एक सिलेंडर आहे, या ठिकाणी एक सिलेंडर आहे, इथं सिलेंडर आहे, त्याच्या विरुद्ध बाजूला दुसरं सिलेंडर आहे. तर अशा प्रकारे जर त्या इंजिनमध्ये ब्लॉकच्या दोन्ही बाजूला जर सिलेंडर दिलेले असतील किंवा एकमेकाच्या विरुद्ध बाजूला जर दिलेले असतील, तर त्या प्रकारच्या इंजिनला काय म्हणायचं? Opposed type cylinder engine. त्यानंतर इंजिनचं वर्गीकरण आपल्याला मल्टी सिलेंडर इंजिनचं वर्गीकरण चौथ्या प्रकारामध्ये करता येईल, ते म्हणजे radial type multi cylinder engine. तर यामध्ये सिलेंडरची क्रँकशाफ्टच्या सभोवताली मांडणी केलेली असते, म्हणजे हा क्रँकशाफ्टमध्ये आहे आणि त्याच्या सभोवतालनं असं हे इंजिनची मांडणी केलेली आहे. इथं तुम्हाला प्रत्यक्ष इंजिन दिसत आहे. तर हा क्रँकशाफ्टमध्ये आहे आतमध्ये आणि त्याच्या भोवतालनं हे इंजिन सिलेंडर्स काय केलेले दिलेले आहेत. येते लक्षात? म्हणून अशा प्रकारे जर मांडणी असेल तर त्याला रेडियल टाईप सिलेंडर इंजिन असं म्हणतात. तर अशा प्रकारे यामध्ये सिलेंडरच्या क्रँकशाफ्टच्या सभोवताली, हा क्रँकशाफ्ट आतमध्ये आहे आणि त्याच्या सभोवताली सिलेंडरची मांडणी केलेली असते आणि अशा इंजिनमध्ये क्रँकशाफ्टला एकच क्रँकपिन असते, म्हणजे ह्या क्रँकशाफ्टला इथं एकच क्रँकपिन असते व त्यावर एकच मास्टर कनेक्टिंग रॉड बसवलेला असतो. याच्यामध्ये सेंटरला दिसतोय तुम्हाला, हा इथं मास्टर कनेक्टिंग रॉड बसवलेला असतो आणि या मास्टर कनेक्टिंग रॉडला इतर कनेक्टिंग रॉड काय केलेले असतात, जोडलेले असतात. तर अशा प्रकारचे जे इंजिन आहे हे शक्यतो विमानामध्ये वापरतात, ऑटोमोबाईलमध्ये किंवा मोटार गाड्यांमध्ये याचा वापर करत नाहीत. येते लक्षात? तर या ठिकाणी आज आपण थांबूया. धन्यवाद.